हिंदू मुस्लिम सगळेच हिंदू मुस्लिम सगळेच पाळतात रमजान. रोजे पाळल्यानंतर आज साजरी केली ईद. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शिरड गावाने अनेक वर्षापासून धार्मिक एकता जोपासली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या फकीर बाबाच्या दर्गा या गावात आहे. नवसाला पावणारा फकीर बाबा म्हणून हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मातील लोक या दर्ग्याचे भक्त आहेत. या गावात गेल्या अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम एकत्रित येत सण साजरे करतात. रमजान महिन्याचे रोजे पाळणारे रमजान महिन्यात रोजे पाळणारे अनेक हिंदू या गावात आहेत. आज या गावकऱ्यांनी एकत्रित येत ईदचा सण साजरा केला. तब्बल पाच हजार लोकसंख्या असलेल्या गावात ही एक एकता आदर्श अशीच आहे आणि गावकऱ्यांना आपल्या या प्रथेचा अभिमान असल्याचे त्यांच्या बोलण्यातून जाणवले.
हा बोला.
आमच्या इकडे एक वैशिष्ट्य आहे, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही भाईचारा एवढा आहे की बस भयानक. त्यांच्या त्योहारामध्ये आम्ही, आमच्या त्योहारामध्ये ती त्यांनी मस्जिद असो, मंदिर असो किंवा गणपतीचा उत्सव असो, दुर्गादेवीचा उत्सव असो किंवा सप्ताह असो, आम्ही एक मिळून एक पूर्ण मिळून आम्ही काम करतो हे हिंदू आणि मुस्लिम.
रमजानचा महिना
रमजानच्या महिन्यामध्ये कमी जास्त आमच्यात बघा पन्नास ते साठ बाई हिंदू धर्माच्या रोजा राहतात, आमच्यासोबत रोजा धरायला येतात. आणि जसे आम्ही मुस्लिम करतो त्याचप्रमाणे त्यांनी करतात. सकाळी सैरी करायची, संध्याकाळी सैर करायची, इफ्तार करायचा, जसं आम्ही करतो त्यांनी तसेच करतात.
किती वर्षाची परंपरा?
हे परंपरा तर आम्हाला म- समजा कळतच नाही तेव्हापासून आहे. कधीपासून समजा पन्नास साठ शंभर वर्ष असं म्हणलं तरी चालते, इतक्या दिवसापासून ही परंपरा आहे.
वाडवडिलापासून आहे साहेब, तर आम्ही आजही पाळतो. अंदाज पन्नास वर्षापासून तरी मा माहितीप्रमाण हो आहे साहेब हे.
तुम्हा सगळ्यांना आमच्या शिरडवासियांतर्फे रमजान ईदच्या भरभरून शुभेच्छा.
शिरड गावात
आज तुम्ही आज शेजारी सगळे पाहत असाल, यामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, सर्व समाजाची लोकं आहेत. आम्ही सर्व आज एकत्र रमजान ईद हा मोठा महा सण आम्ही सगळ्यांनी साजरा करत आहोत. एकमेकांना आम्ही शिरकुर्मा भरवत आहोत. हा आनंद आज आमच्या वर्षानुवर्ष पिढी परंपरेचा वारसाचा क्षण आहे. तर हा क्षण आम्ही नियमितपणे चालू ठेवत आहोत. याच्यामध्ये फक्त आमच्या गावामध्ये मुस्लिम बांधवच र रमजान ईदमध्ये रोजा पकडत नाहीत, तर सर्व समाजातील भरपूर महिला पुरुषसुद्धा या क्ष स सणामध्ये सहभाग होतात आणि रोजा पकडतात.
रोज रोज
तर आमच्या गावकऱ्यांनी या सणानिमित्त भरपूर मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे.
हो, हिंदूचेही सण असतात आणि.
आणि त्याचे हां, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही पण सण बऱ्याचदा एकमेकत्र येतात आणि आम्ही प्रत्येक सण गावातला कुठलाही उत्सव असो आम्ही सगळे एकत्र येतो, छान बोलतो, गप्पा मारतो, आनंद साजरा करतो, एकमेकांना मिठाई गोड वगैरे आम्ही भरवतो.
पण हे सांगायचं आहे की हा तर आनंदाचा सण झाला, पण आम्ही जे आमचे गावकरी एखादा कोणी कुटुंब दुःखात असेल तर दुःखातसुद्धा आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्यांना हिंमत देतो. तर आमच्या गावची ही खासियत आहे, जसं आम्ही सहभागी सुखात होतो त्याच पद्धतीने आम्ही दुःखातसुद्धा सहभागी होतो. माझं ह्या सगळ्या नव्या युवा पिढीला आव्हान आहे की तुम्हीसुद्धा आपल्या गावची परंपरा, पिढी, जो आनंद आहे हा चिरकालीन टिकला पाहिजे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेऊन आपण आपल्या शिरड गावांचा आनंद द्विगुणित केला पाहिजे.
तुमच्या गावचा आदर्श इतर अ, जिल्ह्यातील किंवा राज्यातील लोकांनी घ्यायला पाहिजे का? कारण सध्या वातावरण खूप बिघडलेलं आहे.
निश्चितपणे आत्ता आमच्या गावामध्ये भरपूर हजारो लोकसंख्या समोर येऊन म्हणत आहे की आपल्या गावामध्ये नशाबंदी झाली पाहिजेत. तर हे एक छोटंसं उदाहरण आमच्या गावामध्ये अगदी की महाराष्ट्र राज्याने ते अनुकरण केलं पाहिजे. युवा पिढी समोर येत आहे आणि म्हणत आहे की आम्हाला आमचं गाव दारूमुक्ती, तंबाखूमुक्ती आणि बिड्या सिगरेट यांची मुक्तीपासून आम्हाला आझादी पाहिजे. तर हा युवा वर्गांनी, हा आपल्या गावातल्या लोकांनी जो काय म्हणता येईल लढा दिला आहे, हा लढा महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये लागू झाला पाहिजे आणि सगळ्यांचं आरोग्य या रमजान ईदनिमित्त चांगलं टिकलं पाहिजे आणि त्यांना आरोग्याच्या कुठल्याही समस्या उद्भवल्या नाही पाहिजे. आणि आम्ही हा सगळ्यांनी एकत्र येऊन संकल्प करू की.